नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार Nilesh lanke हे प्रचार सोडून निघोजच्या मळगंगा यात्रा उत्सवात देणग्या स्वीकारायला बसल्याचं पाहायला मिळालं. दरवर्षीप्रमाणे यंदाही Nilesh lanke यांनी सेवाभाव पूर्ण केलाय. निघोजच्या मळगंगा देवीच्या यात्रा उत्सवाचं औचित्य साधत Nilesh lanke यांनी लोकसभेचा प्रचार बाजूला ठेवत दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविकांच्या देणग्या स्वीकारण्याची जबाबदारी पार पाडली. मोठा मतदारसंघ आणि हाय व्होल्टेज लढत असतानाही Nilesh lanke यांनी आपला सेवाभाव न चुकता पूर्ण केल्याने अनेकांनी त्यांचं कौतुक केलं. निघोज ही माझी मायभूमी आहे. मळगंगेचा आशीर्वाद असल्यानं आपणास सामाजिक कामासाठी मळगंगा मातेचं पाठबळ मिळतं आणि त्यातूनच सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची ऊर्जा मिळते, असं माजी आमदार तथा नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार Nilesh lanke यांनी सांगितलं. दरवर्षी मळगंगा देवीच्या घागर मिरवणुकीच्या दिवशी न चुकता ते हजेरी लावतात. मिरवणुकीत सहभागी झाल्यानंतर देणगीच्या सभामंडपात येऊन ते पावती पुस्तक हाती घेतात. तासभर हा सेवाभाव केल्यानंतर त्यांचा पुढील प्रवास सुरू होतो. गेल्या अनेक वर्षांपासूनची ही परंपरा यंदा लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीतही लंके यांनी कायम राखली. राज्याच्या विविध भागांसह जिल्ह्यातील राहुरी, नगर शहर, नगर तालुका, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड आदी भागातील भाविक यावेळी उपस्थित होते. अनेक भाविकांनी उमेदवार Nilesh lanke यांना पावत्या करताना पाहून त्यांच्या कामाचं वेगळेपणा नेहमीच जाणवत असल्याची प्रतिक्रिया दिली. तसेच लोकनेता असावा तर असा, अशी भाविकांमधून Nilesh lanke यांच्याबाबत प्रतिक्रिया येत होती. Bureau report, news today 24, Parner, Ahmednagar.